तर गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग काय चाललंय मंडळी? सगळं छान व्यवस्थित. तर चला या मंडळी आता नाश्ता करायला. आपला रोजचा आता नाश्ता करूया आपण. भूक लागली अत्यंत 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 भूक लागली आहे मंडळी. तर या मंडळी आता नाश्त्याला या. इकडे बघा नाश्त्यामध्ये आज काय आहे आपलं मस्त वांग्याचं भरीत. वा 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 वा, छान छान. इथे दक्ष पण नाश्ता करतोय. हा हा हा, चपाती आणि वांग्याचं भरीत. तर या मंडळी मस्तपैकी मस्तपैकी देशी नाश्ता करायला, महाराष्ट्रीयन नाश्ता करायला. बैंगनचा भरदा भरता.
I.
सकाळच्या नाश्त्यानंतर आता डायरेक्ट तुम्हाला आता रात्रीच भेटतोय. समीक्षा पण हसायला लागले इथे. समीक्षामध्ये काय कंटेंट दाखवत नाही काय नाही, डायरेक्ट नाश्ता जेवणा म्हणजे नाश्त्यावर डायरेक्ट जेवणावर जेवणावरच फ्लो येतोय. नाही मग तुम्ही तुम्ही बघितलं असेल आम्ही किती जेव जेवणावर प्रेम करतो. <laughs> असं काय नाही म्हणजे दिवसभरात काय भेटलं नाही आपल्याला ब्लॉग शूटिंग करायला, तर त्यामुळे आता इथे बसलो जेवायला. इथे आपला टॅनी बघा, आय जेवायचं वाटतं त्याला. ए टॅनो
त्याला पाणी टाक रे, चल.
इथे बसलोय.
टपात ठेव त्याला.
इथे वांग्याचं भरीत आहे आपलं सकाळचं, डाळ आहे इथे. चला या मंडळी जेवूया. आता रात्रीचे पावणे एक झालेले आहेत आणि झालो आता व्हिडिओ आहे इथेच थांबवतो. तोपर्यंत tata bye bye good night, शुभरात्री. दिवस आपला असाच संपला, काही दाखवता नाही आलं, काही विशेष नाही आलं, पण असो चला आहे तेच थांबतो. तोपर्यंत tata bye bye good night, शुभरात्री.